भाषा सांगताना बोनीना टाइम सकाळ बोनीनाच दिवस राहील. एखाद्याला मेथीनी जुडी 50 रुपयाला बी जाऊ जवळ जाया. जाता जाता भाजीपाला एका का नाहीये सरपंच साहेब, नाहीतर मी येऊ शकलो असतो, परंतु I am no भाजीपाला.
अंपायर.
चला, या ठिकाणी मालेगाव हॉस्टेल कडनं पहिली रेड घेऊन गेलेला आहे जर्सी नंबर 3 चा खेळाडू. या ठिकाणी चांगल्या चांगल्या संघांना पराभूत करून मालेगाव हॉस्टेलच्या या मुलांनी इथपर्यंत मंजिल मारलेली आहे आणि इथून जो जो जिंकेल तो 5 मध्ये प्रवेश करेल. 5 मध्ये बोनस पॉईंट मालेगाव हॉस्टेल. हा, जर आतापर्यंत हा 23 नंबर ही वस्तू म्हणजे याचं नाव अजित आहे, तो चमारपाडा शुभ्रीधामचा आहे आणि कडक रायडर आहे तो.
बाहेर आहे, बाहेर बाहेरून ये. बाहेर आहे, बाहेर.
शांत राहा. Raider out, 1 point Malegaon hostel. या ठिकाणी मी रात्रपासून तर आतापर्यंत एक इतिहास बघितलेला आहे, ज्या पद्धतीने मालेगाव हॉस्टेलच्या मुलांनी रात्रपासून तर आतापर्यंत शांतता ठेवलेली आहे, अशी शांतता सर्वांनी ठेवली पाहिजे असा माझा वैयक्तिक मत आहे. नाहीतर मग सर्व इधर उधर क्यूटी बारी इधर उधर सब हो जाता है, उसमें मजा नहीं. ईमानदारी और शांति से मैच को खेलना आपके पक्ष में बहुत जरूरी है. सर्वांनी बघितलं असेल, पूर्ण दिवस त्यांनी या ठिकाणी घालवला, काल रात्र घालवली, परंतु त्यांनी एवढ्या आमच्या पंचांशी हुजबूज घातलेली नाही आतापर्यंत. त्यालाच म्हणता खेळाडू. Raider out, 1 point Malegaon hostel. आणि मालेगाव हॉस्टेलचे पोरं पहिल्यांदा आपल्या या परिसरामध्ये आलेले आहेत, ते सुद्धा ऐकून सांगून आपल्याला खुशी होईल. ज्या ज्या संघांबरोबर आपण कायम खेळतो, कधीतरी एखादी नवीन टीम आली तर तिच्याबरोबर खेळून जो आनंद मिळतो तो कायमस्वरूपी खेळणाऱ्या टीम बरोबर खेळून आनंद येत नाही. एवढा आनंद ज्यांनी ज्यांनी मालेगाव हॉस्टेलच्या मुलांबरोबर मॅच खेळली असेल आज किंवा रात्री, त्यांना खरोखर आनंद झाला असेल. राहिला विषय कालचा जो एक संघ आलेला होता मोहाडी दिंडोरीचा, तिथं काल एक तास आयोजक खूप चिंतित होते, या संघांचं काय केलं जावं, परंतु त्या ठिकाणी संघांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन की आम्ही दिंडोरी तालुक्यातील मोहाडी गावाचे आहोत म्हणून त्यांना खेळू दिलं. परंतु आर्यसागर संघाने पहिल्याच राऊंडला त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवला आणि ते हारून 500 रुपयाचा बक्षीस यांचे या गावचे दुकानदार यांच्याकडनं 500 रुपये घेऊन ते सकाळी परतलेले आहेत आपल्या गावी.
आणि एक महत्वाची दुसरी सूचना, जर ग्रामीण नाव असतं पत्रिकेवर तर जो शहरी किंवा क्लबचा असेल त्याला बी समजलं पाहिजे की आपलं तिथं जाऊन काही उपयोग नाही किंवा तिथं जाऊन आपण लोकांच्या भांडणी लावण्यापेक्षा आपण नाही गेलो तर अतिउत्तम होईल. हे खेळाडूंनी सुद्धा सोचलं पाहिजे दादा. ग्रामीण मध्ये ओपन वाल्यांनी अजिबात येऊ नये आणि ज्या ठिकाणी ओपन असेल त्या ठिकाणी तुम्हाला ज्यांना ज्यांना जायचं त्यांनी जा. तुम्ही दिल्लीचा खेळाडू मागवा, मुंबईचा मागवा, गुजरातचा मागवा, अरुणाचल प्रदेशचा कुठला बी खेळाडू मागवा, फक्त ग्रामीण आणि ओपन या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे बस. सुपर टॅकल ऑन 05 के खिलाड़ी कॉर्नर के रूप में संतू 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 को चकमा दे दिया. 1 point by मालेगाव हॉस्टेल. अगर ये मैच मालेगाव हॉस्टेल जीतती है तो 4 में जाएगी. इस मैच के बाद मालेगाव हॉस्टेल का केवल एक मैच जीतना पड़ेगा भाई. अगर एक मैच जीत ली तो मालेगाव हॉस्टेल इनाम में चले जाएगी. इस मैच के बाद और एक मैच. मालेगाव हॉस्टेल की टीम पहली बार आई, कमाल का प्रदर्शन, कमाल का टैकल, कमाल के raid machine. Raider out, 1 + 2 3 points.